शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. या दिवशी खात्यात जमा होणार 2000 रुपये, सोबतच मिळणार केंद्र सरकारकडून नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट. तर शेतकऱ्यांसाठी वर्षाच्या सुरुवातीला दिलासादायक बातमी आलेली आहे. बळीराजाला ज्या मतीची प्रतीक्षा होती ती आता लवकरच पूर्ण होणार असल्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केवळ सरकारी योजना न राहता आता देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार ठरली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 21 हप्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता सर्वांचे लक्ष 22व्या हप्त्याकडे लागले आहे. सरकारी नियमानुसार PM किसान योजनेचा लाभ वर्षातून 3 वेळा दिला जातो. एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च या कालावधीत प्रत्येकी 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जातो. मागील हप्ता नोव्हेंबर 2025मध्ये देण्यात आला होता. त्यामुळे पुढील म्हणजेच 22वा हप्ता डिसेंबर 2025 ते मार्च 2026 या कालावधीत मिळणे अपेक्षित आहे. मागील वेळापत्रक आणि प्रशासकीय तयारी पाहता हा हप्ता मार्च 2026 किंवा एप्रिल 2026च्या सुरुवातीला जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.